काल जो आमचे जे पत्रकार आहेत धनंजय सोनार यांच्यावर खंडणीचा जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, या संदर्भामध्ये आम्ही आज रोजी जळगावच्या SP साहेबांना निवेदन दिलं आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना डिजिटल मीडिया या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर जे खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो गुन्ह्याची योग्य ती चौकशी करून आणि जे काही असेल तर कारवाई जे असेल ते बघून व्यवस्थितपणाने जो काही राजकीय दबाव टाकून त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या संदर्भामध्ये आम्ही आज रोजी SP साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि या संदर्भामध्ये सांगितलं जात आहे की जो प्रकारे दबाव, राजकीय दबाव येत असतो त्यावेळेस पत्रकारावर खोट्या स्वरूपाचे खंडणीचे असे गुन्हे दाखल होत असतात, विविध प्रकारचे गुन्हे दाखल होत असतात. या संदर्भामध्ये या पोलीस डिपार्टमेंटने शहानिशा करून चौकशी करून योग्य ती मार्गदर्शन करून गुन्हे दाखल करण्याची जी प्रतिक्रिया आहे हे न करताना शहानिशा करून या गोष्टीची शहानिशा करूनच चौकशी करावी याचे आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना डिजिटल विभाग या वतीने देण्यात SP साहेबांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे.
कुठलं
अंमळनेर येथील धनंजय सोनार हे पत्रकार आहे आणि त्यांच्यावर खोट्या स्वरूपामध्ये गुन्हा दाखल काल रोजी करण्यात आलेला आहे.
मागणी सांगा.
माझं नाव प्रमोद रुले, जिल्हा अध्यक्ष डिजिटल विभाग.
मागणी काय?
आमची मागणी हेच आहे की आता जी काय खोटा गुन्हा दाखल केला आहे तो त्वरित मागे घेण्यात यावा आणि चौकशी जे काय असेल ती योग्यशीर चौकशी करून हा गुन्हा वर्ग कॅन्सल करण्यात यावा.
ठीक आहे.